नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते मस्त, स्वस्त आणि हेल्दी असाल तुम्ही. आज सोमवार आहे आणि आज घरामध्ये बघा केवढी साफसफाई वगैरे चालू आहे. आज देवाला आंघोळ वगैरे घालायची आहे. देवाला आंघोळ वगैरे घालून आज आम्ही कुठेतरी बाहेर पण जाणार आहोत, तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल एंडपर्यंत. आज आईला आणि पप्पांना पण तुम्हाला भेटवणार आहे आणि कुठे कुठे जाणार आहे आज त्यांच्याबरोबर धमाल मस्ती करायला, तर तुम्ही माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. कारण आज सुट्टी आहे मला आणि ज्या दिवशी आम्हाला सुट्टी असते त्या दिवशी आमचा काही ना काहीतरी प्रोग्राम बनतोच. तर हे सकाळचं नाश्त्याचे वगैरे भांडी होते, सगळं किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे, सगळं लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आता देवाला फक्त आंघोळ घालायची आहे, पूजा करायची आहे आणि निघायचं आहे. आणि आम्हाला पण आंघोळ करायची आहे, त्याच्या पहिलं सगळं तयारी करून निघणार आहे. तर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती पडेल आज आम्ही काय काय करणार आहोत. आंघोळ वगैरे झालेली आहे आणि रेडी होऊन तुम्हाला भेटते आणि कुठे जाणार आहे तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला माहिती पडेल. फ्रेंड्स, रेडी झालो आहोत, निघालो आहोत. मम्मीला 1 वाजताचा टायमिंग दिला होता आणि आता वाजले, सॉरी 1 नाही 12 वाजताचा टायमिंग दिलेला आणि आता वाजले आहेत 3. आणि मम्मी पप्पा खूप भडकणार आहेत दोघं पण, कारण बोलतात ते लोकं की आम्हाला टायमिंग देतेस आणि त्या हिशोबाने तू येत नाहीस, लेट येतेस आणि मग आरडाओरड करतेस चला चला करून, असे पप्पा आणि मम्मी दोघं पण भडकणार आहेत. तर ठीक आहे, महेश पण आहे बरोबर, तो पण येत आहे, त्याचं कामाची सुट्टी आहे आज पण. तर बघा आज काय काय धमाल मस्ती होणार आहे, कुठे कुठे जाणार आहे. आणि मी हे नोटीस केलं आहे, तुम्हाला माझ्या आई आणि पप्पांबरोबरचे व्हिडिओ खूप आवडतात, त्याच्यासाठी thank you so much. असंच प्रेम द्या व्हिडिओला, चॅनलला, व्हिडिओ बघत राहा. आणि खूप बरं वाटतं, पाऊस पडला आहे आणि छान क्लायमेट झालेलं आहे. श्रावण आहे तर आणखीन मस्त वाटतंय. ओम नमः शिवाय. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळात, मम्मीकडे जाऊन भेटते, मम्मीच्या घरी चालली आता, तिकडे गेल्यावरच डायरेक्ट भेटते.
आहे आईकडे आणि बघूया आईचं रिॲक्शन काय असेल. वाव.
12चा टायमिंग आली किती वाजता? जागवून ठेवायचं आणि माणसाला हे करायचं, त्रास द्यायचा. मस्त आहे तुझं.
सॉरी आई, पण तू तू काय रेडी नव्हती झाली आई.
सॉरी. रेडी नव्हती झाली.
तू आता रेडी झाली आहेस, खोटं नको बोलू.
ठेवला, परत हे केला.
No no baby.
No no baby.
पप्पा कुठे आहेत?
तुला केल्याच्या नंतर लय चिडती हा.
पप्पा कुठे?
स्वतःला केलं की लय चिडणार आणि दुसरे आपलं झालं ना की मग काही नाही. हा, ओके.
पहिलं चॅनलला काहीतरी बोल.
बघा, माझी मुलगी कशी काय ती मला किती त्रास देते ते. आहा. कधीचा 12चा टायमिंग दिलाय ना, आता आली.
मुलगीला आता भूक
वरडते तरी आता मोठी झाली तर कशी नाही वरडू का काय करू सांगा तिला तुम्हीच.
अगं, मुलगीला भूक लागली, आता काय आहे घरात?
बघा, पूजा केली आहे आणि पप्पा बघूया झोपा काढत असतील इथे 100%. हे बघा, पप्पा या रूम मध्ये नव्हते. पप्पा बघा मस्त झोपा काढतायत. मी यूट्यूब चॅनलला नाही दाखवू शकत पप्पाची अवस्था. पप्पा आता चेंज करतील कपडे. Sorry guys. आणि बघा, हे आहे आईचं घर. आणि काय आई, पप्पांनी रेडी तर का नाही झाले पप्पा?
पप्पा आराम करतात, तिला माहित, त्यांना माहित आहे ना, तो सांगणार एक टायमिंग, येणार एक टायमामध्ये.
सांगितलं, माझी मम्मी पप्पा खूप हुशार आहेत. तुम्हाला मी बोललेली ना, ते लोक रेडी होणार नाही, पण आई भडकली आहे जाम, कारण आईने पहिले ड्रेस घातलेला, मग नाईटी घातली, मग आता परत ड्रेस घालून आई बसलेली. आता कपडे बघा, केस विंचरते आणि खोटं बोलते मला रेडी झाली म्हणून मी.
रेडी होऊन बसलेले का म्हातारी?
तर पप्पाला पण सांगते मी रेडी व्हायला. वा, रेडी, उठा बाबा, नाही तर पस्ता होता. काय काय बघितलं आम्ही. उठा उठा पटकन, रेडी का? आई पण तयार झाली, उठा. पप्पाचा मोड. तर बघूया काय होतं आता, येत आहेत की नाही बघूया. लेट्स, बरोबर ना? Let's do it. <laughs> इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे गाईज, कारण मी इंग्लिश मीडियममध्ये नाही शिकली, मराठी मीडियममध्ये शिकवलं आहे मला माझ्या आईने. <laughs> त्या रूममध्ये माझा भाऊ झोपलेला, त्याला आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मी त्याला घेतलं नाही. तर मी पटकन असा अँगल फिरवला लगेच मोबाईलचा. कसं काय, पप्पा रेडी होत आहेत. हाय करा चॅनलला पप्पा.
यूट्यूब फॅमिली बोला, यूट्यूब फॅमिली.
फॅमिली.
तर पप्पा आता रेडी झालेले आहेत. झोपले होते पण उठले पप्पा. आणि पप्पाने बघा आज जीन्स घातली आहे. माझे पप्पा पण जीन्स, फॅशनेबल कपडे घालतात. त्या दिवशी मी बोललेली ना व्हिडिओमध्ये, पप्पाला तयार व्हायला आवडत नाही, तर पप्पाने मनावर घेतली ती गोष्ट. तर म्हणून आता मस्त पप्पा, ए कॅमेरा हल्ला परत, हलताय, झकास कपडे घालतात. पप्पा, बन्यांना काय लागले तुमच्या पिवळ्या पिवळे डाग?
हळदी बस नीचे लागली हळदीची.
हा, बन्यांना काय लागले बनियानला तुमच्या? हळदीचे डाग आहेत का? पप्पा जेवण पण बनवतात ना, तर तेच हळदीचे डाग लागले असतील. पप्पाला जेवण बनवायला लय आवडतं, तर ते धुतल्याने पण निघाले नसतील, हळदीचे डाग आहेत.
गटारी गटारी केली ना पप्पानं.
मग कालचीच बनियान घातली का?
काल गटारी केली, ती कालची घातली नाही, धुतली असेल पण निघाली नसते त्याची.
तर चला, पप्पा रेडी झाल्यावरती दाखवते आई आणि पप्पाची जोडी तुम्हाला. जीन्स घातली आहे, त्याच्यामुळे आता पप्पा स्वतःचं परत एक लुक चेंज करतायत. शर्ट काढून टी शर्ट घालण्याचा प्रयत्न करतायत. तर दाखवते तुम्हाला पप्पाचं टी शर्ट कसं असेल. हे पप्पाचं कबाड आहे. आमच्या घरात कबाडाची कमी नाही आहे. हे कपाट आता पप्पाचं स्पेशल कपाट झालेलं आहे, हॉलमध्ये ठेवलं आहे.
कपडे तेवढे आहेत, सगळ्याला एक एक स्पेशल कपाट लागतंय ना आपल्याला.
कपड्याचा सगळ्यांना शौक आहे. पप्पा शोधतायत टी शर्ट.
ये लेव क्या रे?
नहीं.
नहीं?
और दूसरा.
कॉटन.
पप्पा महेशला विचारतायत की ये टी शर्ट पहनू क्या, वो टी शर्ट पहनू क्या? तर महेश बोलता, नाही, ये वाला मत पहनो, दुसरा पहनो. तर बघूया आता काय करतायत पप्पा, परत काढतायत. अंधार आहे घरामध्ये. एक मिनिट थांबा, लाईट चालू करायला सांगते आईला.
ये.
हाँ.
बघा यूट्यूब फॅमिली, पप्पा हे घालताय. दाखवा पप्पा, टी शर्ट दाखवा यूट्यूब फॅमिलीला माझ्या. हा, सांगा कमेंट करून कसं वाटलं तुम्हाला हे टी शर्ट. पप्पा आता हे टी शर्ट घालतील आणि रेडी झाल्यावर दाखवते. बघा आई आणि पप्पाची जोडी. आईने दाखव कोणता ड्रेस घातला आज. आईने पिंक ड्रेस घातलाय आणि हे घातलाय प्लाझो त्याच्या खाली. तर बघा, पप्पा रेडी झालेले आहेत आणि हे टी शर्ट घातलेलं आहे. खाली काम चालू आहे बिल्डिंगचं, ड्रिल मशीनचा आवाज येत आहे, तर अवॉइड करा प्लीज, सॉरी. दुपारच्या वेळेस इथे खूप बिल्डिंगचे काम चालू आहेत आमच्या इकडे आजूबाजूला.
बघा यूट्यूब फॅमिली, पप्पाची जीन्स आणि हे आहेत माझे पप्पा, फुल रेडी झालेले आहेत. तर बघा, आम्ही निघालो आहोत तयार होऊन मस्त. आई बघा.
चला मग, आम्ही जातोय कुठे ते बघा तुम्ही पण. Bye bye.
Bye bye नका करू आई, चॅनल एंड पर्यंत नाही बघणार नाही तर लोक आपली, लोक नाही, सॉरी, माझी फॅमिली, यूट्यूब फॅमिली, सॉरी, लोक नाही आहेत तुम्ही, माझी यूट्यूब फॅमिली आहात.
फॅमिली.
आणि खरंच मला खूप आवडते तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत, लाईक करतायत व्हिडिओ आणि खरंच बरं वाटतंय सगळं हे प्रेम तुमचं बघून. आणि निघालो आहोत तर चला.
असंच प्रेम करा.
आई बोलते असंच प्रेम करा.
भरभरा. भरभराटीनं प्रेम करा असंच.
तर चला, भेटते. गाडी इथे आमची थांबवली आहे कारण टायरमध्ये हवा कमी आहे, तर टायरमध्ये हवा वगैरे भरून निघणार आहोत. हवा नाही ती, बापरे, काहीच हवा नव्हती आणि आम्ही गाडी चालवत होतो. नशीब बघितलं लवकर. तर बघा, आम्ही तर बिंदास गाडी चालवत होतो, चारही टायरमध्ये हवा नाही आहे. नशीब, देवाची कृपा आहे की आम्हाला पटकन कळालं आणि आता हवा भरून निघतोय. बघा, गणपतीचे पण स्टॉल लागलेले आहेत आणि बाप्पाच्या एवढ्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत ना, खरंच बाप्पाची पण येण्याची मी वाट आतुरतेने बघत आहे. खूप मन प्रसन्न होत आहे की आता गणपती बाप्पाचा पण आगमन होणार आहे लवकरच.
ये मंडप बन रहा है.
आणि हे बघा, हे मंडप बनत आहे गणपती बाप्पाचा. मी गणपती बाप्पाचे पण व्हिडिओ खूप छान छान बनवणार आहे, तुम्ही नक्की बघा माझे व्हिडिओ. गाडी परत थांबलेली आहे कारण आज सुट्टी असल्यामुळे आमचे खूप काम असतात आणि माझे मिस्टर गेलेत बँकेमध्ये, बँकेत थोडं काम आहे. तर असं कंटिन्यू आमचे सुट्टीच्या दिवशी काही ना काही कामं असतातच. म्हणून मला आज दुपारी मी आईला बोललेली 12 वाजेपर्यंत येईल, पण 3 वाजले, कारण आज घरात पण खूप कामं होती, तुम्हाला माहिती आहे. आणि सगळं आवरावरी करेपर्यंत एवढा वेळ होतोच, कारण आम्हाला जॉबवरनं जेव्हा सुट्टी असते तेव्हा आम्ही सगळं काम करत असतो, काही ना काही जे पण आपली कामं उरलेली असतात ती. त्याच्यामुळे आता थोडा वेळ थांबायला लागेल इथेच.
हा रस्ता बघा तिकडे उत्तनला जातो आणि गोराई बीचला पण जातो. भाईंदरवरनं आम्ही जात आहोत उत्तन रोडला आणि जिकडे आम्ही जात आहोत फिरायला ते उत्तनच आहे. बघा, आम्ही गाडी थांबवली आहे इथे आणि तुम्हाला ना वातावरण दाखवण्यासाठी मी ॲक्च्युली गाडी थांबवली आहे. बघा किती छान पाण्याचं तळं भरलं आहे पावसाने आणि खरंच खूप मस्त आहे लोकेशन. मला तर खूप आवडलं. म्हणजे नॅचरल वाटतं एकदम ग्रीनरी आणि खरंच नेचरला जपायला पाहिजे. खूप सुंदर वातावरण आहे, खरंच खूप भारी वाटतंय. आणि पावसामुळे तर आणखीन ग्रीनरी झाली आहे ना, तर त्याच्यात तर आणखीन छान वाटतंय. रस्ता मीरा रोडवरनं येतो, म्हणजे मीरा रोड, बोरिवली वगैरे सगळे तिकडनं येऊ शकतात इकडनं. आणि हा रस्ता बघा ॲसलवडला, पॅगोडा, गोराई बीच, उत्तन तिकडे जाण्याचा हा रस्ता आहे. तर आम्ही तिकडेच चाललो आहोत आणि तुम्हाला मी खूप सुंदर लोकेशनवर घेऊन जाणार आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे आणि मी आई पप्पांबरोबर कुठे जात आहे आणि काय लोकेशन आहे ते सगळं तुम्हाला बघण्यासाठी उद्याचा भाग बघायला लागेल आणि माझ्या चॅनलवरती परत यायला लागेल. Matoshree2311. Bye bye.